ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. Sairam electronics and batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, L E D T V, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, शून्य टक्के फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. ऑपरेशन मुस्कान अभियानाअंतर्गत पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी पोलीस पथकाकडनं दोन वर्षांमध्ये तब्बल शंभर मुलींचा शोध घेण्यात आलाय. मागील नऊ वर्षांमध्ये अपहरण झालेल्या अल्पवयीन मुलींचा यामध्ये समावेश असून पीडित मुलींना पालकांच्या स्वाधीन करण्यात आलंय. राहुरी तालुक्यातील एका अल्पवयीन मुलीचं अपहरण झाल्याबाबत तिच्या पालकांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल केला होता. सदर अल्पवयीन मुलीचा काल पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी राहुरी पोलीस पथकानं शोध घेऊन तिला ताब्यात घेऊन तिच्या आई वडिलांच्या ताब्यात दिला आहे. पीडित मुलगी ही दोन सप्टेंबर रोजी पहाटे पाचच्या सुमारास कोणाला काहीही न सांगता घरामधून निघून गेली होती. त्या मुलीचं अपहरण झाल्याबद्दल राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस पथकानं सदर मुलीचा शोध घेऊन तिच्याकडे चौकशी केली असता तिनं म्हटलं की आईचा आणि तिचं घरगुती कारणावरून वाद झाले, त्यामुळे रागानं ती तिच्या आईच्या मामाकडे निघून गेली होती. तिथे जाऊन मामाला सांगितलं की मी रागानं आले आहे, माझ्या घरी जर सांगितलं तर मी इथूनही निघून जाईल, अशी धमकी दिल्यानं तिच्या आईच्या मामानं मुलीबाबत कुठेही माहिती दिली नाही. सदर कारवाई पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव, हवालदार राहुल यादव, गणेश लिपणे, सचिन ताजने, महिला पोलीस हवालदार स्वाती कोळेकर, वंदना पवार यांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव आणि हवालदार गणेश लिपणे करतायत. पाच जानेवारी रोजी श्रीरामपूर इथे श्रीरामपूर विभागाच्या इन्स्पेक्शनच्या वेळी नाशिक परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे आणि पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी राहुरी पोलीस स्टेशनच्या ऑपरेशन मुस्कानचं कौतुक करत शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच बेलवंडी परिसरामध्ये वेगवेगळे राज्यामधील विविध रेल्वे स्टेशनवरून किडनॅप करून आणलेल्या आणि वेठबिगारीमध्ये बंदिस्त जीवन काढणाऱ्या, गुलामगिरीचं जीवन जगणाऱ्या तेवीस वेठबिगारांच्या मुक्ततेबाबत देखील पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांचे आणि बेलवंडी पोलीस स्टेशनच्या तत्कालीन टीमचं कौतुक करण्यात आलंय.
राहुरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एका अल्पवयीन मुलीचं अपहरण झाल्याबाबतचा गुन्हा दाखल होता. काल दिनांक पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सदर मुलीचा शोध घेऊन तिचा आपण जबाब नोंदवून ती सदर अवधीमध्ये एका दूरच्या नातेवाईकाकडे घरी वाद झाले झाल्यामुळे निघून गेलेली होती असे सांगितल्याने तिचा तसा जबाब नोंदवलेला आहे. परंतु तरी सदर अपहरण जे तर त्याची अजून शहानिशा करणे बाकी आहे. निश्चितच मुलगी जरी म्हणत असली की पालकांच्या सोबत झालेल्या वादातून तिचं अपहरण म्हणजे ती निघून गेलेली होती, परंतु तपासाचा भाग म्हणून ती खरंच स्वतःहून निघून गेलेली होती आणि ज्यांच्याकडे ती राहिली त्यांनी गोपनीय माहिती का बरं ठेवली याचा तपास सुरू आहे. तसेच सदर मुलीचा शोध घेत असताना राहुरी पोलीस स्टेशन कडून मागील दोन वर्षामध्ये नऊ वर्षात जे अपहरण झालेल्या एकूण शंभर मुलींचा शोध घेण्यात आलेला आहे आणि ही मुलगी शंभरावी मुलगी जिचा आम्ही शोध घेतलेला आहे. राहुरी पोलीस स्टेशन अंतर्गत ऑपरेशन मुस्कान अंतर्गत माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ वाकचौरे साहेब आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्री जयदत्त भवर साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये मागील नऊ वर्षात अपहरण झालेल्या शंभर मुलींचा मागील दोन वर्षभरामध्ये शोध घेण्यात आलेला आहे. आणि सदर अपहरण झालेल्या मुलींची ज्यावेळी आम्ही चौकशी केली असता अशी बाब प्रकर्षाने लक्षात आलेली आहे की बऱ्याच वेळी सोशल मीडियाचा वापर, मोबाईलचा अतिरेकी वापर, त्यानंतर काही जी आरोपी आहेत ती काही कधी कधी मुलींना देत असलेले प्रलोभन याचा परिणाम होऊन मुलींचे अपहरण झालेले आहे. तरी आम्ही याद्वारे सर्व शाळा, महाविद्यालय तसेच पालकांना हे आव्हान करतो की आपल्या पालकाकडे मोबाईल देत असताना त्याचा वापर तो कशा पद्धतीने करतो यावर बारकाईने लक्ष ठेवावे. आजकाल सोशल मीडिया जो आहे त्याच्यामध्ये क्लँडेस्टाईन मॅनरमध्ये छुप्या पद्धतीने मुलं एकमेकांशी, मुली एकमेकांशी जो काही संपर्क साधतात हिचं जे काही ट्रेंड वाढत आहे तर हे निश्चित धोकादायक असून काही राष्ट्रांमध्ये उदाहरणार्थ ऑस्ट्रेलियामध्ये मागच्या महिनाभरातच सोशल मीडियाच्या वापरावर लहान मुलांना बंदी घालण्यात आलेली आहे. आपल्याकडे जरी बंदी नसली तरी परंतु सजगपणे त्याच्यावर मुलं वापरत असलेले सोशल मीडियावर लक्ष ठेवावे, जेणेकरून अशा अपहरणाच्या घटना घडणार नाही.
मनोज साळवे, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.